आली आली. ए, ए, साप होता डेंजर.
आली.
आली आली. आयुष्यपती लय तगडी आली काय. दोन आले एकदा. आता एक शिंगराची आली बघा मोठी तगडी.
आली बा.
हा, दोन आले.
बहिणी बहिणी सर.
दोन्ही बायकात का?
आली आली.
आयुष्यपत बाबा बाबा बाबा, कसना यो दोनात.
एकूच आहे.
एकू शिंगरा किती मोठा यो. हा बघा यो तगडा.
दोन.
दोन. ई,
खाली लागलेली.
हा, ई बघा कैसा कलर आहे बघा.
आली.
आली आली. आयुष्यपत.
झोपला यो.
बाबा, झोपला डायरेक्ट.
मगाशी कुर्ला असेल ना या.
शेवटच्याला तगडी काय तगडी. यो. आता एक साईडच्या बघल्या तुम्ही चिंबोऱ्या, आता ये साईडला बघा. धिंगाणा चिंबोरे आले आणि धिंगाणा. हा हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ब्रँड ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केलाय आज. टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, कारण तर लई दिवसानंतर, दिवसानंतर नाही महिन्यानंतर आम्ही चाललो चिंबोऱ्यांना. भाऊही फोन केला, आता बोलतोय येताव का चिंबोऱ्यांना. तर बरं चला, आवरे दिवस ब्लॉग पण नाही टाकला नीट आणि पक्की कामा फोटोग्राफीची कामा. तर तुमचा काही फोटोग्राफी रिलेटेड काम असेल तर कमेंट करून सांगा, कमेंट नाही मेसेज करा म्हणा आणि पटापट लग्नाची ऑर्डर द्या. पक्का भारी असं काम होतंय. आवरे दिवस त्याच्यामध्ये बिझी होतो म्हणून ब्लॉग काही नीट जमला नाही. तर चला आज चिंबोऱ्यांना चाललोय. काय मम्मी कधी आणू टोपली बाय आणू? हा उद्या ना, आज उपास आम्हाला शनिवार आणि उद्या मात्र रविवार असल्या कारणाने फगाच्या चिंबोऱ्या अशा म्हणजे पक्क्या भेटता बोलतं म्हणून म्हणा बोलवलाय. तर बरं चला तुम्हाला पण दाखवते, मजा येईल बघायला ब्लॉग मस्त असा इंटरेस्ट. काय पिशवी घेऊन जावा आधीच, आधीच पिशवी, आधीच पिशवी नेल्यावर माहिती आहे ना काय होत भेट नाही पोरीला खावाला का ऐसा आहे. चल मग कोशिशी आलो, हे मागं खोशी आहे आणि भाऊ वरी घेऊन येताना त्यांची मग वरीम बसू. पहिलं फग टाकायचा, फग टाकलं का नंतर थांबाचा थोडा आणि त्याच्यानंतर काढायचं बाहेर. मग चिंबोऱ्या चिंबोऱ्या फुल बघू. आता मी आलोय तर जास्त गुतल्या पाहिजे असं मला वाटतंय, पण बघू आपल्या आता नाही आहे त्या. मस्त होडीम बसू. एक राम राम राम, गारलो नाही पाहिजे फक्त. ही कालवा बघा कालवा, यांची शिपरी असते शिपरी. चला भाऊ ही वरी आणली डायरेक्ट, अख्खी वरी तापली. मैं तो काला हो जाऊंगा. जब तू आया तब कौन सा गोरा था भाई. अरे चार पाच फक टाकून ठेवलं, एक दोन तीन चार. स्टार्टिंग तर झाली, बघू याला आली तर आली पहिलीच बोणी आली आली आली, बारीकशी आली काय पहिलीच लय बारकी. हा यांग खाली टाकायची का? बनवलं डायरेक्ट चिंबोऱ्या ठेवायला प्रॉपर. पहिली चिंबोरी तर आली काय आवशी तर आवशी पण पहिली आली. आता दुसरी बघूया काय घडते बिघडते. अरे यार खाली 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 आली आली, यान पण आली, दोन झाल्या, दोन झाल्या. हे बघा, आता हे चार आयसं टाकून ठेवलेलं आहे, त्याच्यानं दोन चिंबोऱ्या आल्या. आता प्रॉपर टाकायच्या, म्हणजे पाणी भरेल. आता भरती चालू आहे, पाणी भरेल, नंतर मग सुकता सुकता पाणी आपण फग वरती घ्यायचा. और फगात का त्या टोटल फग?
40 आहेत.
न ते पहिलं चार का टोटल सगळं चार?
टोटल 40.
40चे 40 पहिलं टाकायचं.
अजून टाइम लागेल टाकायला, पाणी नाही भरला.
हां, आता पाणी भरायला का ती एखाद तास जाईल समजा.
हां.
नंतर उकटाला एखाद तास.
नाही, लगेच उकटायचं.
लगेच का? पाणी भरता भरता लागतं का चिंबोऱ्या जास्ती?
आता हे लालीवर नाही लागत जास्त, कमी पाणी आहे ना एकदम, हे बघा.
हां, हे पाणी आहे कमी आहे.
औरुसाच आहे आवरा.
हां.
तो पाणी काही नाही करला, पाणी याला ना.
हां.
दसांची लेवलला चिंबोऱ्याच्या बिला नसतात ना या झाडांची मुला का नाही.
हां.
ते निघताना तेव्हा भेटता ना आपल्याला.
अच्छा, मग आता पाणी भरायचीच वाट बघायची, आता टाकून ठेवलंय.
आता जर लवकर नाही ना आलो, आपल्याला जागा नाही भेटायची मग.
हां, म्हणजे ये ठिकाणी.
कोणतरी बिजा टाकतील.
अच्छा, म्हणून आपण लवकर आलो. आता टोटल 14 ते 15 फग टाकलं स्टार्टिंगपासून आणि आता और बाकी आहेत. हां.
आईचं दोन तीन पाठवायला ठेवावं लागतं जागा.
अच्छा. जागा पाठवायला तुम्ही पहिले चार पाच टाकून ठेवलेलं. अच्छा, ही खोशी बोलताना याला ना? आता ही एरिया आहे ना, त्याला खोशी बोलताना, जर तुम्ही नवीन बघत असाल तर. दिसतंय नदीसारखा प्रॉपर, बट पूर्ण टोकापर्यंत असं भरून जातं. कव कव झाडांच्या वरती जातं जास्त पाणी असल्यावर ना. अर्धा तास थोडासा ब्रेक घेतलेला मी. आवरा भारी वारा लागते ना, घरा कवाच नाही आवरा भारी वारा लाग आया लागते, डायरेक्ट झोपल, नुसता थंडावा न काही टेन्शन नाही, सावली नाही झाडाचे, एक नंबर. आपल्याला वाटते आया आल्यावर जरासा मराची फेरी येईल, पण आया ॲक्च्युली भारी वाटते, डायरेक्ट झोप लागल दुपारच्या कसे एकदम झाडाखाली बसल्यावर वारा लागतं तैसा. मग आता ऐसा मस्त थोडासा रेस्ट घेतला, पाणी भरण्याची वाट बघली, पाणी भरलाय. आता तुम्ही बघू शकता, यो प्रॉपर थोडा वरती आलाय. पहिला अख्खा दिसत होता खालचा, आता यो वरती आला बघा. आता चला, अजून जे बाकी आहेत ना फग ते टाकू, मग पुढचा पुढं टाकला एकटा अशी.
लय मोठा यो पुईट.
हा.
सगळ्यात मोठा पुईट आहे यो.
म्हणजे खोशी?
ही मेन नाही खोशी.
हा.
यो पुईटात.
पुईट म्हणजे?
पुईट मध्ये फाट फाट असतात त्या.
हा, म्हणजे खोशीला फुटलेलं फाट. ऐसा त्याला पुईट बोलतात.
ही मेन नाही.
मी पण पहिल्यांदा ऐकतोय या गोष्टी.
यो मेन नाही आहे, पुन्हा अशी चिंबोऱ्या जास्त गवतान. तर भाऊ काल पण आलेलं, काल तर बोलतं टोटल किती?
8 किलो भेटलेले.
कालच येवायला पाहिजे होतं वाटतं. मी आलो असतो तर नसत्या भेटल्या, पण होती.
नाही भेटती ना, अजून भेटती.
आज पण भेटेन.
आज पाणी मस्त आहे, काल पक्का पाणी होता.
हा, आज पाणी बरोबर आहे का?
वरीशी टाकायचं लायकीच आहे.
पाण्यावर पण डिपेंड करतं सगळा का आपल्याला काय भेटेल काय नाही. डायरेक्ट कवा कोणत्याही टायमिंगला येऊन फायदा नाही.
पक्का फास पाणी भरत असला ना, मग ती रेटाशिवाय थांब नाही बघा.
हा, असं असं हे तुम्ही बघू शकता ना, बारीक बारीक असं पावला पावला दिसताना आपल्याला असं.
नाही, ती माती उरवली ती.
हा, माती उडल्यासारखी ते चिंबोऱ्यांच्या बिलांपर्यंत जातात ना. फक टाकलेला आहे गाईज मी. आता याला काय गावते बघू. चावाला आलती बाई, चल बांधून टाकली.
या बघ. यो बघा जंगली कसा, जंगली कसा.
ए, ए, ओके, साप होता डेंजर.
ती भेटली नाही म्हणा धरायला.
म्हणजे विषारी नसतंय ना?
नाही.
घाबरलो. साप मला वाटलं बनेर चिंबोरी काय आहे, बनेर आहे बोलतोय, तुम्हाला दाखवतोय. मला दिसला नाही, तुम्हाला कसं दिसला डेंजर?
मी हात लावला तर पळाली ती.
हा
ती विषारी नसतं, चाव नाही ती.
हा,
चावली तर ते जुनी लोक सांगतात तीच मरतं चावली तर आपले.
अच्छा अच्छा.
मरतं का ना माहिती नाही, पण जुनी लोकांचं माहिती आहे ना.
हा, तर उचलाची सुरुवात केली.
आली.
आली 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 आली. तिसरी बारके तर सोडून दिला.
बारके.
असं जीवनदान द्यावं लागतं, कारण मोठी झाल्यावर आपणच खाऊ दिलं. आली बारके.
बारकी. मग आपल्याला आणशी त्यांची आणशीची जावं लागेल नुसतं.
नुसतं फिरत राहायचं, मग आता आपल्याला भेटेल खाली.
काही नाही.
बघू शकता काली काली फळं आहेत ना, काली ना लाल, त्यांना सायरा बोलतात. हे बघा, ही खाऊ पण शकता, म्हणजे टेस्टी लागतात ना हे, एक नंबर. अरे बघा हे आले प्रॉपर.
सायरा बोलताना ही साईज पण मोठी आहे पक्की आणि मस्त लागतात टेस्टला. अशी लाल पण असतात, काली पण असतात. काली आहे जास्त दिसत नाही, आता सीझन खपलाय.
सफेद असतं ना.
हां, सफेद पण असतात. त्याचा टेस्ट आहे ना, तिखट पण असतंय, गोड पण असतंय न एक वेगळाच असं असतंय. पण एकदा चांगली टेस्टवाली भेटली ना, आवरा भारी वाटतं ना खावाला मस्त. म्हणजे खारींचा फल आहे एक प्रकारे. सायरा बोलताना सायरा. तुमच्याकडे काय बोलता ना कमेंट करून सांगा. काय स्टार्टिंगला जेव्हा आलो आपण तेव्हा तुम्ही बघला असाल अशी कधी पाणी खाली होता, आता कधी भरलाय बघा. बघू. आली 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 आली. ही एक गवली. ओहो ओहो.
तर लवकर टाकलं ना मग कुलं खाता ना.
हा.
त्याची पाय आली.
आली आली. आयुष्यपती लय तगडी आली काय. ही लय मोठी चिंबोरी आहे बघा तुम्ही, एक नंबर तगडी. हे पाया बिया चावाची. आई शपथ, खतरनाक आहे हे चिंबोरी.
पैशाच येतील मागची.
हा.
पैशाच येतील मागची.
मग नंतर बोलता आयुष्याच मोठ्या मोठ्या येतील. लय मोठी आहे तरी. ये पाय तिकडेच, खाली जा खाली. एक दोन आले एकदाच, आई शपथ, दोन. ओहो.
एक बारकी आहे त्यांची.
एक बारकी आहे, ती टाकायला लागेल बाहेर, सोडवतो नंतर आपणच खाऊ तिला. हिला बरं जा खाली बिली जा, तसं माझे चावशील.
पलीशी लोटा ते.
ये आ गया, आ गया खाली. पुढचा चेंडू, पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज.
पकड. काही नाही आली.
काही नाही का समजतंय ना आपल्याला. ह्यो मिनी टाकलेला, याला काय लागते बघू. 100% डांग्या डांग्या येणार. ठिकाण चुकीचं आहे, म्हणजे खाली जाऊ शकतो ह्यो.
आली.
डांग्या यो आला, डांग्या आला.
बारकी.
आपला माहिती आहे ना, आपला हात बारीक बारीक आहे, एवढी सोरायला लागली.
बघायचा.
जंगल जंगलों में आई यू.
मस्त चिंबोर लागते.
चिंबोरी आली ना, आले आले आले.
ही बघ.
हा,
बारीकच आहे. बांधासारखे.
ही आली, ही एक आली तगडी.
भरलेले आहे.
ही भरलेली आहे का बोटा होतावाची. तर सुरुवात झाली चिंबोऱ्या लागाची.
उकवाला येऊ ना परत.
हा, आता भाऊ ते साईडला फक्त टाकायला गेलं म्हणजे अंशी असं गोल गोल फिरून जावापेक्षा ते उतरूनच गेलं वरींशी वरी बांधले या.
तवा लागतील.
आई शपथ गाईच. आता बघा कसली मोठी चिंबोरी. एकूच शिंगरू आहे वाटतं तिला. एक शिंगराची आली बघा मोठी तगडी. आणि ही माझ्या चावाला कशी बघते. तर हिला टाकूया आपली ह्याच्या. आणि तू पण जा बाई.
यानो आली बा.
हा, दोन आले एकदाच. हा हा, आता येवाची सुरुवात झाली मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या. याच्या नसेल असं वाटतंय.
आली.
आली आली, आई शपथ काली आली. दोन आले, दोन दोन येतात सगळी घर आली. नुसत्या दोन, नुसत्या दोन दोन चिंबोऱ्या. टाकचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. चला, आली यान पण आली. पण ही छोटी आहे तर जाऊ दे चला. आता हे आमचं फगात ना ते सगळं घेऊन आम्ही ते साईडला टाकू, कारण तर पाणी भरलाय आता आणि तया मस्त चिंबोऱ्या लागतील असा भाऊंचा अंदाज आहे. ये आ गया, आली आली, प्रत्येक याने ते आता कंटिन्यू. चला आतमध्ये आतमध्ये लई चिंबोऱ्या झाल्या ना हल्ली, 12-15 तरी झाले असतील ना.
तर पक्क्या गुतवाच्याच आपल्याला.
टोटल किती तरी येतील 100?
70-80 चिंबोऱ्या.
70-80 चिंबोऱ्या भेटल्या पाहिजे असा अंदाज आहे. ही एक आली आईच्या गावात. ये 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 आली आयुष्य सगळे टोटल आता 4-5 फक्कारलं ना त्याच्यान आली एक नाही तर दोन कंपल्सरी येतात.
यान आली.
ही पण आली, कुणी बारकी आहे ना का चालू?
भरलेले आहे.
भरलेली आहे का?
भरलेली असली तर जेवाची बारकी.
बारकी असली ना भरलेली असली का घेतात ते आपल्याला नाही समजणार नॉर्मल माणसाला. भाऊ केसवर येताना त्यांना नॉलेज आहे ते बाबतीत. भेटला. आली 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 आणि पण यू भरलेली आहे का?
मस्त.
हा, ही पण आहे मस्त प्रॉपर चिंबोरे. खल्ली लई चिंबोरे झाले आता. वारा काय सुटलाय ना, काय वाईब येत आहे. वाटतंय आपल्याला ऊन, पण आया ॲक्च्युली थंडावं लागतंय सगळे घरची झारात ना. आली अशो दोन चिंबोरी नाही येऊ पुन्हाला शंकू डेंजर आपला यायचा असतं काय शंकूने चिंबोरी दोन्ही.
नाही.
ही चिंबोरीची साईज बघा तुम्ही, तगडी चिंबोरी आली काय तगडी, एक नंबर साईज बघा फक्त तुम्ही साईज.
ठेवा या.
हा ठेवा. आईच्या गावात किती मोठी चिंबोरी आली. हो हो, 300 ग्राम पर्यंत होईल बोलता.
300 ग्राम होईल.
बा बा बा, एक नंबर. चला झाला जेवण उद्याचा. जेवण ते नॉर्मल आहे आता 10-12 चिंबोऱ्या किंवा 15 झाले असतील आणली, बट ॲक्च्युली 70 ते 80 चिंबोऱ्या भेटतील नाही असा भाऊंचा अंदाज आहे.
तारा बघा.
अशा आता नाही दोन डायरेक्ट काय जोड्या नुसत्या जोड्या नो जोड्या येतात. फगाची साईज बारीक आहे तर यांना एकदम आतमध्ये बसवायला लागते का खाली?
हे पातळ तार आहे ना हे.
हा.
मुलांच्या वरतीच राहते दारानं.
हा, झारा अटकून राहते ना त्याच्यामुळे.
मेड बाय गावा नाही हो.
चिंबोऱ्या बघा, हे बघा या उऱ्या झाल्या ना सध्या तरी. चला चला चला.
आली मोठी.
मोठी दोन चिंबोऱ्या आल्या, दोन चिंबोऱ्या पुन्हा एकदा दोन. आता ती बारकी सोडू आणि मोठी घेऊ.
ऐसा नाही करायचा मग.
नाही करायचा.
काय बारीक चिंबोरी एखादे पर नाही ना लवकर.
हा, मग त्याच्या ही पाण्यात बघा, ही कंची तरी आली, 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 आली.
तिला टाकायचे ना.
आई शपथ, झोपून उकटते चिंबोरी येतोयस काय आपल्याला? हा.
गेली चिंबोरी दाखवायला.
नाही नाही करून पक्क्या चिंबोरी आल्या ना आता. अजून तर लय येवाच्या बाकी आहेत. आता याला काय येते बघू.
काही नाही आली.
काही नाही. आली, आली, आली. ठेवायचे आहे का सोराचे?
जेवू दे.
भरलेले आहे का? आली, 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 आली.
पुरी साईज आहे.
ए,
मोठी आली आणि.
मोठी आयुष्यपद या बघा, तगड्या तगड्या दोन आल्या आणि तगड्या. एक नंबर.
बहिणी बहिणी सर.
दोन्ही बायकात का?
एक स्मिता, एक सोनिया.
स्मिता ना सोनिया आली. डेंजर. सोनिया पक्कीच रागात आहे.
दोघीच आवडल्या.
दोघीच आवडल्या. काहीच काय भाऊ, नाव कोणचा घेतला माहितीये का? दीदी सांगता दोघींचा. तुम्हाला जर नाव नसेल माहित तर Sohan Naik येते का बघू.
आली. बारीक आहे.
यो बारीक आहे. यो आला ऋत्वी.
ऋत्वी आहे ती.
नाचत नाही साई, नुसती नाचत.
आली, आली.
आई शपथ, बाबा बाबा बाबा, कसना यो दोनात.
एकूच आहे.
एकू शिंगरा किती मोठा यो. बाबा बाबा, तगडा चिंबोरा आलाय खतरनाक. वरती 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 आता यो वाघ आलाय Sohan Naik.
Sohan Naik.
आई शपथ, काय चिंबोरा आलाय यो तगडा. यो असना.
आली.
आली, आली. मस्त चिंबोरी आहेत आणि कलरफुल. काली. आली, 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 आली. ही पण चालेल. आली, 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 आली. और एक. आता अख्खा पूर्ण. दमलो बाई, दमलो, थकलो. एक नंबर. माझ्या त्या चिंबोऱ्या भेटताना तर काही वाटा नाही, नाही तर कटाला आला असता. चिंबोऱ्या या तगड्या भेटताना काय साईज आहे ते मोठ्या चिंबोऱ्याची. निघून भेटला तो खतरनाक बाई. पहिल्यांदा फगाला मी नवरा मोठ्या चिंबोरा बघला. यो एक आला. या दोनात का?
एक जे ते टाकते.
आली, आली बारीकशी.
मल्टीचे मस्त.
हाय हाय हाय. कंचे?
मल्टीचे बघा.
हा, मल्टीचे असले वही भरलेले असते आतमध्ये.
भरलेली.
ऐसा दिलदार व्यक्ती. आली, आली, आली जागेवर. आली, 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 आली. हा, ही साईज पण मस्त आहे. चिकटी आहे ना? गाईज आहे, पाणी बघा किती आहे. आणि आवरा आवराच पाणी आहे फक्त. न आहे चिंबोरी आली. चिंबोऱ्यांचा एरिया आहे, पण अजून पाणी भरला नाही. भाऊ विचार करताना कैसा भरला नाही, भरायला पाहिजे होता ना आवऱ्याला.
लय मोरला पाणी.
अजून एक मोठी चिंबोरी आली काय? हे बघा साईज. ओय, ए, पायवरती.
चल तकरा, चल भाई साहब चल.
ठिसका लाव खाली.
आला आला आला. ए नाही नाही, सुताचा बंडल का?
कसले बाई.
हा, ही आहे साईज बघा तुम्ही, साईज बघा. ही असेल 250 ग्रॅम पर्यंत असेल.
ही बघा.
ही एक आली काली चिंबोरी.
ठाकूर.
हा.
ठाकूर आहे तो.
ठाकूर. या बघा, गव्हांच्या दोन दोन आल्या.
दोन परत. सोनिया आणि स्मिता.
परत दोन सोनिया आणि स्मिता आल्या.
मेकअपला चाललेलं वाटतं. ऑर्डरला.
ऑर्डरला चालले मेकअपचे. एक नंबर. यू होता गडा.
दोन.
दोन दोन, परत दोन. पुन्हा एकदा तीच दशा तोच दरारा. चिंबोऱ्यांची साईज बघा आज, सगळ्या मोठ्या मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या आल्या. कोल्याचा आवाज येते का तुम्हाला? कोला उकी ऐकायला आली असेल. ही बघा कोला उकी. तुम्हाला वाटत मी आवाज करते किंवा भाऊ करतात, पण नाही आहे. ही बघा येते. आणि समोर कोला असते ना, हे कोल बारकं बारकं आली माणसानं घाबरतच नाही. ही परत दोन चिंबोऱ्या, आई शपथ, कडक, एक नंबर. हो हो, आयुष्य आल्या तर काय टेन्शन नाही मग, एकदाच दोन येतात. याला 100% आहे असं वाटतंय, कारण तर बुचा खाली बुरलेला आहे. ही
खलती लागलेली.
हा, ही बघा कैसा कलर आहे बघा या चिंबोरीचा, हिरवा हिरवा कलर.
खलती लागलेली बिजी गेली असती.
खलशी खातो ती गेली असती. तगडी आली ना मस्त.
येरीन भेटता ना बाबा चिंबोऱ्या.
हा.
पहिला तुम्हाला सांगला असतं तर मग भेटत नाही.
असं आहे.
चांगल्यावर.
हा, चांगल्या भेटत नाही, आता भेटला. एक नंबर.
आवरा पण हे परफेक्ट आहे. आली.
आल्या दोन, आल्या दोन. ओहो, आयुष्याच येणं लाल लाल आल्या ना चिंबोऱ्या. फायनल करतो ना मी, याच्यानंतर हे वरतीच घेऊन ठेवतो डायरेक्ट ओरडीमध्ये, मग जाऊ ना बाकीचा ते सगळं मग उचलू. आणि स्टार्ट केला, ह्यो पहिला घेतला आणि पहिल्यालाच दोन चिंबोऱ्या आल्या तगड्या. लास्टपर्यंत बघा तुम्ही, दाखवते तुम्हाला किती भेटल्या त्या चिंबोऱ्या टोटलमध्ये. यान पुन्हा आली, खाली जायूच नाही आपला हात. एक नंबर. आली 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 आली.
आली.
आली आली आली. ही बघा साईज बघा चिंबोरीची, साईजच आज लय मोठी आहे मस्त. काही.
मग कशी आली आलती आली.
आली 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 रे आली. हे बघा एक नंबर साईज. लगभग आतापर्यंत आम्हाला 40 ते 50 चिंबोऱ्या भेटल्या ना, त्या पण चांगले साईजमध्ये, मोठे साईजमध्ये.
आली.
ही बघा आली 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 आली. परत एकदा, पुन्हा एकदा साईज के साथ चिंबोरी.
आली छोटी वाली, छोड दिया जाए.
आली.
आली आली, आई शपथ.
झोपला यो.
बाबा झोपला डायरेक्ट.
मगाशी कुर्ला असेल ना या.
हा, यो कुर्ला आहे का? हो, कुर्ला वसई विरार बनवला असता पाया चालली. चला.
मगाशी कुर्ला असेल या.
कुर्ला आला कुर्ला. मग कशी पक्का मोठा आलता तो ना या.
हा.
सगळ्या मोठा ना आता पण आला. आली आली आली, परली असती आयुष्य.
एवढी काही मोठी नाही ती.
आओ सालो, ये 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 बारके.
आता तरी ये.
आली आली आली.
आली. कुर्ली आहे.
कुर्ली हा, ही कुर्ली, यो कुर्ला.
वाट आता तुम्ही चालवली ना, आली मोठी. दोन आले मोठे.
दोन आल्या.
तुम्ही चालवलं ना तर कुशा दुखतील त्या.
हा. आली आली. हा हा, बोल, ही कुर्ली आहे ना? ये आ गया. आई शपथ, दोन आल्या.
ये.
आली आली आली, मोठी आली काय? हे बघा, मोठी आहे साईज.
कसने ही. काहीतरी आली बघा.
आली बाबा बा, ही मोठी आहे. हो हो, आई शपथ, खतरनाक आहे. या चिंगरा दिला. आई शपथ, ही आहे साईज. ओ.
कुर्ला.
कुर्ला आहे का? ओ my God, मोठ्या चिंबोऱ्या आल्या ना ईशा.
लय आल्या ना, आपल्याला समजायच्या नाही त्या.
हा, समजणार नाही आता का ती काय आलाय त्या.
आणल्यावर समजतील.
एकदा तुम्हाला फाल्या उपटून दाखवू आम्ही न, तेव्हा तुम्ही अंदाजा पकडा किती आले ना त्या चिंबोऱ्या. खजिना आहे आज डायरेक्ट खजिना. हा, लॉटरी, चिंबोऱ्यांची लॉटरी लागली डायरेक्ट.
आली.
सेकंड लास्ट, सेकंड लास्ट, हा यो सेकंड लास्ट. आली आली आली. ये यो एरियाच भारी आहे काय येताना. आता यो पूर्ण भाग तरी भरलेलाच आहे चिंबोऱ्यांची, यो पण भरलाय आता टोटल. शेवटच्याला तगडी काय तगडी, शेवटची तगडी आली, एक नंबर.
मग अशी मल्टीवाली हो.
हा, पूर्ण झाला आता, बस झाला, 5 वाजायला आलं. मस्त अशा चिंबोऱ्या भेटल्या, डायरेक्ट वरी भरली. म्हणजे जो ठेवाचा जागा आहे ना वरीन प्रॉपर यो बॉक्स पण भरला आहे, ये साईडचा बॉक्स पण भरला आहे. वरी भरली असती पण मी जरा लवकर घाई केली ना घरा जावाचं म्हणून, नाही तर चिंबोरे स्वतः येतो त्या पाठी.
Big size.
हा, बिग साईज, साईज मोठी. मग दोन्ही आणि भरले आणि हे बघा, बघा किती चिंबोर यो. आता एक साईडच्या बघल्यावर तुम्ही चिंबोऱ्या, आता ये साईडला बघा, ये साईडला तर प्रॉपर भरला आहे सगळा. आईच्या गावात डेंजर फुल भरलाय साईज बघ तिथे. हा डेंजर, हा डेंजर, हा एक नंबर. धिंगाणा चिंबोरे आले ना धिंगाणा, हा फुल. उद्याची सोय झालेली आहे सुंदर अशी. आणि चला आता चिंबोऱ्या घेऊन ब्लॉग एंड करतोय, कारण तर आता झालो घरा आणि मस्त असं एडिट करत बसेल. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? लई दिवसानंतर, लई महिन्यानंतर चिंबोऱ्यांचा ब्लॉग केला. भाऊही फोन केला, आलो मस्त. आणि एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त चिंबोऱ्या भेटल्या, वाटलं नव्हतं आवऱ्या भेटतील. 2 तासांनी आवऱ्या चिंबोऱ्या भेटल्या आणि 50 ते 60 चिंबोऱ्या असतील. तर चला, कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आणि ब्लॉग एंड करते. तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आता त्याच्यावर रील वगैरे टाकतो मस्त अशा. आता टाईम भेटला आहे. चला बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉग. बाय.